स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण Maharashtra तील छत्रपती Sambhajinagar येथील bibi ka maqbara हे एक ऐतिहासिक स्मारक पाहणार आहोत. याला दक्कनचा ताज असेही म्हणतात, म्हणजेच ताजमहालची प्रतिकृती म्हणूनही ओळखलं जाते. ताजमहालसारखे दिसते, पण त्याची रचना ही साधी आहे. हा सुंदर मकबरा औरंगजेबची पत्नी दिलरास बानो उर्फ रबिया उद दुरानीच्या स्मरणार्थ सन 1651 ते 1661 मध्ये निर्माण केला आहे. मकबऱ्याच्या चारही कोपऱ्यावर चार अष्टकोनी मनोरे स्वतंत्ररित्या उभे आहेत. मकबऱ्याच्या मुख्य संरचना चौकोनी आकाराची आहे आणि प्रत्येक बाजूला उंच कमानी आहेत. याच्या भिंतीचा खालील भाग तसेच घुमट पांढऱ्या संगमरवरने निर्माण केला आहे. मध्यभाग बेसॉल्ट दगडाने बनवलेला आहे. चुन्याचा लेप देऊन संगमरवर प्रमाणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. येथील भिंतीवर चुना आणि विटांची भुकटीच्या मिश्रणाने विविध अलंकार निर्माण केले आहेत. दक्षिणेकडील द्वार हे मकबऱ्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे, जे अष्टकोनीय खोलीमध्ये उघडल्या जाते. येथे निर्मित संगमरवराच्या विथिकेचे पासून खाली असलेल्या मुख्य कबरीला बघितले जाऊ शकते. मकबऱ्याच्या शीर्षभागावर एक सुंदर घुमट आहे आणि कोपऱ्यावर चार मनोरे आहेत. तसेच या प्रत्येक मनोऱ्याला लागून एक एक छत्री आहे. प्रवेशद्वाराच्या ठीक समोरून एक पायऱ्यांचा मार्ग खाली जातो. येथे मुख्य कबरीच्या भोवती अष्टकोनीय संगमरवरी जालीदार निर्माण पडघ्याचे घरे दिसतात.